नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Marathi balbharti पाठ्यपुस्तकातील वाचनपाठ. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिरीषने ठोकळे जमवले. बघा, अशा प्रकारे शिरीषने हे ठोकळे जमवलेले आहेत. काही चौरस, काही आयत, काही चौरस आकाराचे आहेत व काही असे आयत आकाराचे आहेत. शिरीषने ढिगातून ठोकळे घेतले, छान घर तयार केले, इमारत केली, शाळा केली, नागमोडी वाट केली, चढ उताराचा घाट केला, असे छान ठोकळे रचले. बघा, तुम्ही ठोकळ्यांपासून काय काय तयार कराल त्याची यादी तयार करा आणि तुमच्या वहीमध्ये लिहा व अशा प्रकारे ठोकळे ठोकळ्यांपासून तुमच्या घरी शिरीषसारखे इमारत, नागमोडी वाट अशी तुम्ही तयार करा व अजून नवीन काही तुम्ही तयार करू शकता ते त्याची यादी तयार करा. चला पुढे बघूया. चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून वाक्य पुन्हा लिही. हे चित्र आहे. हे चित्र आपल्याला कशाचं दिसत आहे? किराणा दुकानाचं दिसत आहे. तर याच्या ठिकाणी आपल्याला शब्द वा शब्द वापरून वाक्य पूर्ण करायचं आहे. चला तर बघूया. शेखर दुकानात गेला. शेखर दुकानात गेला. दुकानातून हे कशाचं चित्र आहे? नारळ. आणि हे कशाचं चित्र आहे? गूळ. गूळ आणला. दुकानातून नारळ आणि गूळ आणला. चला पुढे बघूया. बाबांनी नारळ खोवला आणि गूळ किसला. बाबांनी नारळ खोवला आणि गूळ किसला. पुढे बघूया. आईने नारळाची वडी केली. असं लिहायचं, आईने नारळाची वडी केली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.